नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. pinkychavijayaso या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये पार्ट 2 मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे पिंकी ही झोपलेली असते आणि तिला काही झोप येत नसते, कारण सुशीला आणि माई ज्या काही बोललेल्या असतात ते सगळं तिला आठवत असतं. तिला असं वाटत असतं तिच्यामुळे आता युवराजच्या जीवाला धोका आहे आणि पिंकी आता उठून बसते आणि तिला युवराजची सतत काळजी वाटायला लागते. तेवढ्यातच आता कुत्री भुंकू लागतात. पिंकी आता खूपच घाबरते आणि म्हणत असते, कुत्री का भुंकायला लागलेत? ती आता युवराजला आवाज देऊ लागते, धनी धनी. तर आता युवराज हा शांत झोपलेला असतो. पिंकी म्हणत असते, धनी मला आवाज का देत नाहीयेत? म्हणून ती आता युवराजचा श्वास चेक करते आणि ती नाकाला हात लावून बघते श्वास त्याचा चालू आहे की नाही ते. ती खूप घाबरलेली असते आणि आता ती म्हणत असते, मी ठोके चेक करते. ठोके चेक करताना आता युवराजला जाग येते आणि युवराज म्हणत असतं, अहो सरपंच बाई काय झालंय? त्यावर पिंकी म्हणत असते, काही नाही धनी, काही नाही. आणि त्यावर युवराज म्हणू लागतो की जावा तुम्ही शांतपणे झोपा जा. इकडे आता पिंकी येते आणि त्याच्याकडे बघतच बसते. ती खूप जास्त घाबरलेली असते. त्यावर युवराज म्हणत असतो, काय झालं आहे यांना, घाबरलेत का? बहुतेक यांना काळजी वाटते माझी. युवराज आता पुन्हा झोपतो, पण पिंकीला काही झोप येत नसते, कारण तिला युवराजची खूप काळजी वाटत असते. त्यावर आता इकडे सत्यादादा उभा असतो आणि तो म्हणत असतो, या घरामध्ये जे काही घडतं त्यामध्ये मी काहीच बोलत नाही. आज पण मी बोलायला हवं होतं तरीही मी काही बोललो नाही. लोकांना कमजोर वाटत असेल का? तेवढ्यातच चित्रा तिथे येते आणि म्हणत असते, काय झालं, कसला विचार करताय? इकडे सत्यजित म्हणत असतो की मी तुझा नवरा आहे ना, मग माझ्या मनामध्ये काय चाललं आहे ती तुला कळत नाही का? बायको आहेस ना माझी. त्यावर चित्रा म्हणत असते, मी बायकोसारखं वागायचं, तुम्ही नवऱ्यासारखं वागता का कधी? चित्रा म्हणत असते, आपण दोघं या घरामध्ये फक्त नावालाच मोठे आहोत, पण या घरामध्ये मोठ्यासारखं कोण वागतं? युवराज भाऊजी. बर ते जाऊ दे, पण तुम्ही कसला विचार करताय ते सांगा ना मला. सत्यजित म्हणत असतो, जे काही सकाळी घडलं ते मला अजिबात आवडलेलं नाही. त्यावर चित्रा म्हणत असते, हा म्हणजे तुम्ही मांडलेल्या बहिणीसाठी तुमचा जीव वरखाली होतोय त्याचा विचार करताय काय तुम्ही? मला वाटलं आपल्या भविष्याचा विचार करताय. आणि चित्रा म्हणत असते, लिटल जाऊबाईंना कुणी हे सगळं करायला सांगितलं होतं? त्यावर सत्यजित आता म्हणत असतो, चित्रा तू गृहीत धर की मी मेल्यानंतर तू अशी राहणार नाहीयेस का? तुला नटायला, दागिने घालायला, चांगल्या चांगल्या साड्या घालायला नाही का आवडणार? चित्रा म्हणत असते, अहो तुम्ही काही पण काय बोलताय? त्यावर आता सत्यजित म्हणतो, भोगल्याशिवाय आपल्याला काहीही कळत नाही, त्यामुळे पिंकी जे काही करत आहे ना ते योग्यच करते. आपल्या हातातोंडाशी आल्याशिवाय आपल्याला दुसऱ्याची बाजू कळत नाही. तू पण एक बाईच आहेस ना, कटकारस्थान करण्यापेक्षा कुणाच्या तरी बाजूनी बोलत जा, जिकडे न्याय असेल तिकडच्या बाजूनी बोलायचं. तर इकडे आता सत्यजित तिथून निघून जातो. चित्रा त्यावर म्हणत असते, इथे आपल्याला घ्यायला पांघरून नाही आणि ह्यांना सगळ्यांना चादरी द्यायची आहेत, गरज आहे का या सगळ्यांची? आणि आता चित्राला पण या गोष्टींचा राग येतो आणि ती तिथून निघून जाते. तर इकडे रूममध्ये पिंकीला युवराजची खूप काळजी वाटत असते आणि ती म्हणत असते, धनी तुम्हाला काही होणार तरी नाही ना?
तेवढ्यातच युवराजला खोकला येतो आणि पिंकीजवळ येते आणि त्याचा ताप चेक करू लागते. युवराज तेवढ्यातच लगेच उठून बसतो आणि म्हणत असतो की सरपंच बाई, तुम्हाला झालंय तरी काय? पिंकी त्यावर म्हणत असते, मला वाटलं तुम्हाला ताप आलेला आहे. युवराज म्हणतो, मी ठीक आहे, मला काहीही झालेलं नाही, फक्त थोडासा थकवा आला आहे. त्यावर पिंकी म्हणत असते, चला चला धनी, आपण डॉक्टरांकडे जाऊयात. त्यावर युवराज म्हणत असतो की सरपंच बाई, मी सांगितलं ना मी बरा आहे, तुम्हाला काय होतंय नक्की? तुम्ही जाऊन झोपा बरं, तुमची झोप नाही झाली तर परत तुमची चिडचिड होईल. त्यावर पिंकी म्हणते, हो धनी, मी जाते. युवराज मनाशी बोलत असतो, नक्की यांना काय झालंय, एवढ्या का घाबरल्यात हा? तर पिंकीकडे खूप टेन्शन मध्ये असते. पिंकी ही पुन्हा युवराजपाशी येऊन बसते आणि म्हणत असते, धनी, माझ्यामुळे तुम्हाला काही होता कामा नये, मी मेले तरी चालेल, मी असताना तुम्हाला काहीही होऊन देणार नाही, मी तुम्हाला अजिबात माझ्या नजरेच्या आड होऊन देणार नाही, असं पिंकी म्हणत असते आणि युवराज जवळ ती तिथेच बसलेली असते. पिंकी म्हणत असते की तुमच्यावरती संकट येण्यापेक्षा माझ्यावरती ते संकट येऊ देत, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, मी तुमच्या सतत बरोबर असेल. इकडे पिंकी ही युवराजकडे बघत असते आणि त्याच्या बाजूला झोपी जात ती तशीच झोपून जाते. तिला त्याची एवढी काळजी वाटत असते की त्याची हालचाल झाली तरी हिला लगेच काळजी वाटत असते. इकडे युवराज हा शांतपणे झोपलेला असतो आणि पिंकीला तेच आठवत असतं माई आणि सुशीला बोलल्या आहेत ते. ती झोपेतच बडबड करू लागते की तुम्हाला काय होणार नाही धनी, आणि युवराजला पुन्हा एकदा जाग येते. तर पिंकी तिथेच खाली बसलेली असते आणि तो मोबाईलमध्ये किती वाजलेत बघायला जाणार, तेवढ्यात ग्लास खाली पडतो आणि पिंकी पुन्हा घाबरते आणि काय झालं म्हणून विचारू लागते. त्यावर युवराज म्हणत असतो, अहो सरपंचबाई, मला काही सुद्धा झालेलं नाहीये, मी एकदम ठीक आहे, पण तुम्ही इथे काय करताय, नक्की तुम्हाला कसली भीती वाटते? पिंकी सांगू लागते, मी विधवाबाईला तर कुंकू लावलं, मला जे करायचं होतं तेच मी केलं, पण मला भीती वाटते, माझ्यामुळे तुम्हाला काही झालं तर, आई आणि माई ज्या काही बोलल्या आहेत ते खरं झालं तर, त्यामुळे ते डोक्यातूनच जात नाही. त्यावर युवराज म्हणत असतो, अहो सरपंच बाई, या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. पिंकी म्हणत असते, हो मला हे सगळं माहीत आहे, पण तुम्हाला काही झालं तर? काय सरपंच बाई, तिकडे माई रुसून बसलेत आणि इकडे तुम्ही घाबरला आहात, चला मी तुम्हाला खाली घेऊन जातो. आणि युवराज आता पिंकीचा हात पकडतो आणि तिला खाली घेऊन येतो. तेव्हा सगळेजण एकत्र बसलेले असतात आणि युवराज म्हणत असतो की तुम्ही सगळेजण त्यांच्या जीवावरती का उठले आहात? त्यावर आता माई म्हणत असतात, युवराज तू काय बोलतोय, तुझी तुला तरी कळतंय का? युवराज म्हणू लागतो, आतापर्यंत माई आपल्या घरामध्ये असं घडलं आहे का? कोणत्या सुवासिनी बाईनं विधवा बाईला कुंकू लावलंय आणि तिच्या नवऱ्याला काय झालं आहे ते? माई साहेब त्यावर म्हणत असतात, तुम्ही काही तिची वकिली करायला आहात काय? विषयाची परीक्षा का घ्यायची? पण आपण आपल्या पूर्वजांनी काहीतरी सांगून ठेवलंय म्हणल्यावर त्यात काहीतरी तथ्य असेल ना? पूर्वजांनी या गोष्टी सांगितल्या आहेत म्हणून आपण विश्वास ठेवायचा का? माई साहेब, मला आता तुम्ही सांगा, आपले बापू स्ट्रॉंग आहेत म्हणून तुम्ही स्ट्रॉंग आहात ना? जेव्हा आप्पा गेले तेव्हा या घराचा डोलारा सगळा तुम्ही सांभाळला. बापूसाहेबांचा एवढा तुमच्यावरती जीव का आहे, एवढं प्रेम का आहे? कारण तुम्ही बापूसाहेबांना आईवडिलांचं प्रेम दिलं ना. एक बाई म्हणून तुम्ही कधी कमी पडलात का? मग तुम्ही बायका एकमेकांचं खच्चीकरण कशासाठी करताय?
त्यावर सत्यजित म्हणत असतो, माई युवराज बोलत आहे ते बरोबर बोलत आहे, मग आपण एखाद्या बाईला देवीचा मान का देतो? त्यावर आता छबी म्हणत असते, ती संसार पुढे नेते आणि एक जीव आपल्या 9 महिने पोटामध्ये ठेवते, त्या बाळाला जन्म देते. मग युवराज म्हणू लागतो, आपण एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीला मान का देत नाही? सत्यजित म्हणत असतो, तू अगदी बरोबर बोलत आहेस माई, तू आमच्यासाठी कधी कमी पडलीस का? तू आमच्या सगळ्यांसाठी केलंस ना. तुला अजून सुद्धा असंच वाटतंय का सरपंच बाईंनी जे काही केलं आहे ते चुकीचं केलं आहे? युवराज सुशीलाला म्हणू लागतो, आई मला आता तुम्ही सांगा, आपण ह्या परंपरा सगळ्या विसरायच्या का? सुशीला म्हणू लागते, मग या समाजाचं काय, आपण काय त्याला उत्तर द्यायचं? युवराज म्हणू लागतो, या समाजाने त्याच्या सोयीनुसार बनवलेले हे नियम आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वर्चस्व हे पुरुषालाच दिलेलं आहे. एका बाईला वरचं स्थान दिलं आहे का? मग आपण का कमीपणा घ्यायचा? आता मला सांग माई, जेव्हापासून त्यांना कळालं आहे त्यांनी विधवाबाईला कुंकू लावलेला आहे तेव्हापासून त्या फक्त माझीच काळजी करत आहे. समाजामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर आधी आपल्याला आपल्या घरापासून सुरुवात करायला हवी ना. आणि सरपंच बाईच्या समाजामध्ये काम करत आहे त्यामध्ये त्यांना तेवढं करण्याचा अधिकार आहे ना. माई त्यावर म्हणत असतात, हो माझं चुकलं, अंधश्रद्धा श्रद्धा सगळ्या माणसाने निर्माण केलेल्या आहेत, पिंकी मला माफ कर असं म्हणून पिंकी आता माईंना मिठी मारते आणि रडायला लागते. सुशीलाचा आता गेम पूर्णपणे फसलेला असतो आणि सुशीलाला माहीत असतं माई आता पूर्णपणे तिलाच सपोर्ट करणार आहे. तर इकडे छबी म्हणत असते, अंत भला तो सब भला. तर इकडे युवराजला सुद्धा पिंकीला आणि माईला एकत्र बघून खूप आनंद झालेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, बापू म्हणत असतात, मोरे तुम्ही ऑफिसमध्ये जा आणि तिळगुळ द्या आणि गोडगोड बोला. पिंकी म्हणत असते, तुम्ही आज पंचायतीमध्ये कसं काय येणं केलं? मोरे म्हणत असतात, मी तुमच्यासाठी स्वीट आणलेलं आहे. त्यावर पिंकी म्हणत असते, तुम्हाला खरं सांगू का, मला स्वीट खूप आवडतं. त्यावर आता पिंकी ही मिठाईचा बॉक्स उघडते तर त्याच्यात खूप सारे पैसे असतात. पिंकी त्या पैशांकडे बघतच राहते. मोरे म्हणत असतात, मी तुम्हाला हवे तेवढे द्यायला तयार आहे, पण कॉन्ट्रॅक्ट आम्हाला द्यायचं. त्यावर पिंकी म्हणत असते, तुमचं हे सगळं काही चाललेलं आहे ना ते आधी बंद करा. तर इकडे सुशीला म्हणत असते, लक्ष्मी आली घरामध्ये पण तू त्याला लाताडला आहेस ना, मग आता बघ ती लक्ष्मी कशी कोपते तुझ्यावरती. तर इकडे बापूसाहेब धनंजयरावांना म्हणत असतात की वाळवी लागत चाललीये, त्याला आता आपल्याला बाजूला करायला हवं. इकडे आता धनंजय साहेब बापूंचं म्हणणं ऐकून घेत असतात. असेच पुढील मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.